Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
आमदार सुनिल_शेळके यांच्या हस्ते वडगावमध्ये मंडल अधिकारी व तलाठी कार्यालयाचं उद्घाटन. वडगावमधील तलाठी कार्यालयाच्या नूतन इमारतीमुळे शेतकरी, विद्यार्थी व सर्वसामान्य नागरिकांना महसूल संबंधित सेवा एकाच कार्यालयात उपलब्ध होतील. अधिकारी व कर्मचाऱ्यांनाही हक्काची प्रशस्त व सुसज्ज जागा मिळाल्यानं कामांमध्ये अधिक सुसूत्रता येईल, असं मत आमदार सुनिल_शेळके यांनी व्यक्त केलं आहे. वडगाव शहरातील मंडल अधिकारी कार्यालय व तलाठी कार्यालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन व लोकार्पण समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत आज संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. आमदार शेळके म्हणाले की सुमारे चाळीस लाख रुपये निधीतून उभारण्यात आलेल्या प्रशासकीय कार्यालयाच्या नवीन स्वातंत्र्य इमारतीमुळे कामकाज अधिक प्रभावी होण्यास मदत होणार आहे. या उद्घाटन समारंभास नायब तहसीलदार गणेश तळेकर, मंडल अधिकारी रमेश कदम, तलाठी विजय साळुंखे, माजी उपसभापती गणेश अप्पा ढोरे, माजी सरपंच बाळासाहेब ढोरे, माजी उपसरपंच तुकाराम ढोरे, संचालक संत तुकाराम कारखाना सुभाष जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य शेखर भोसले, माजी नगराध्यक्ष मयूर ढोरे, ज्येष्ठ नेते गंगाधर ढोरे, चंदूकाका ढोरे, वरिष्ठ उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पंढरीनाथ ढोरे, राजेंद्र म्हाळसकर, माजी नगरसेवक प्रवीण ढोरे, राजेंद्र कुडे, प्रवीण चव्हाण, पोटोबा देवस्थान विश्वस्त किरण भिलारे, प्रेमचंद बाफणा तसेच शहरातील मान्यवर, आजी माजी पदाधिकारी उपस्थित होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.